सगळे बरं, आम्ही सगळे मिसरवाडीतील सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते, युवा, जवान मुलं सगळे सोबत आहे आमच्या आणि आम्ही झटून एवढं काम करणार आहे राजूभाऊ शिंदे यांचे बंधू अजय भाऊ शिंदे यांच्यासाठी. आणि एवढं म्हणजे जीवापाड आम्ही काम करणार आहे, कारण की राजूभाऊ शिंदे काही छाटछूट माणूस नाही, नामचीन आदमी आहे. मी आज मार्केट कमिटी बसलो, मार्केट कमिटीमध्ये एका जणांना सांगितलं, बोले मार्केट कमिटी के वो चेयरमैन थे, बोले तो उनका जो फंड आता ना, बोले फंड खुद का, वो फंड उन्होंने लिए नहीं, बोले उन्होंने सरकारी निधि में जमा कर दिया. बोले भाई क्या नाम है आदमी का ये भाई, मतलब कहीं भी सुना तो राजू शिंदे के खिलाफ कोई भी बोल नहीं सकता. तो राजू शिंदे के भरोसे पे आप लोग को अजय भाऊ शिंदे को चुन के देना है. हाँ, इतना बोल के भाई.
गाव का विकास करा.
धन्यवाद.
आता राजूभाऊ शिंदे यांचा इतका मोठा एकदम दा एकदम दांडगा अनुभव आहे, कारण त्यांच्यासोबत म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, आपले राज आपलं राजस्थानचे हे राज्यपाल, त्यांचा सगळं एकदम हां त्यांचे एकदम ते चांगले जवळचे आहे.
राज्यपाल ते बाबाची बात.
त्याच्यामुळे ते निधी कसा आणायचा, काम कसं करायचं, कोणतं कुठून निधी कुठून आणून कुठं काम करायचं, कुठलचा निधी कुठं वापरायचा, हे सर्व ते काम करू शकतात. आणि महिलासाठी एकदम त्यांचं चांगले चांगले आपलं काम करायचे, भांड्याचे किट म्हणा, दवाखाने म्हणा, म्हणजे असे भरपूर ते कार्य करू शकतात. रोड, ड्रेनेज लाईन, लाईट, रात्रीच्या वेळेस समजा ते लाईटचं काम, हे सर्व काही करू शकतात ते.
साहेब, तुम्हाला असं वाटतं का म्हणजे भाजप म्हणजे अं, आपण जे उभे आहेत निवडणुकीला आणि हे वार्डमध्ये अनेक समस्या आहेत.
हम्म. हा. नाही नाही
पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, आता ते आणि ड्रेनेजचा खास करून, तर हे कसं काय सोडवायला आपण?
हो. त्यांचा एकदम चांगला अनुभव आहे, दांडगा अनुभव आहे. ते पूर्ण एकदम ड्रेनेज लाईन, रोड, आपलं लाईट हे सर्व पूर्ण करून देणार. कारण की आम्ही तीन दिवसापासून आम्ही तेच बघतोय फक्त रोड आणि ड्रेनेज लाईनचं इथं कसं करणार, काय करणार मिसरवाडीमध्ये आम्ही. कारण की लोकांचा उत्साह पण इतका चांगला आहे, त्यांचं पण तेच म्हणणं आहे का आम्हाला फक्त हेच समस्या आमचं एक करून द्या, तर तेच आम्ही पहिले त्याच्यावर आमचा भर राहणार आहे.
तर मतदारांना आपण काय आव्हान काय आव्हान कराल?
मत मतदारांना आपण फक्त एक ते सांगणार आहे का राजूभाऊ शिंदे यांचे लहाने भाऊ अजय भाऊ शिंदे, तुम्ही फक्त यांना एक वेळेस शिट्टी यांच्या याच्यावर टाकून द्या, मतदान टाकून द्या नऊ नंबरवरती. मग नंतर तुम्ही फक्त विकास कामे बघा, याच्यानंतर तुम्हाला आहे ना सांगायची गरज पडणार नाही, असं काम करून देणार आपण इकडं.
सर्वात शेवटी एक प्रश्न असा आहे,
हा.
आपला प्रभाग क्रमांक,
नऊ.
नऊ नऊ नऊ.
निशाणी नंबर आणि कोणती तारीख आहे ती ते सांगू.
आपला प्रभाग क्रमांक नऊ आहे आणि अनुक्रमांक पण नऊ आहे आणि आपली निशाणी शिट्टी आहे. आणि दिनांक पंधरा तारखेला सर्वांनी मिळून सर्वांना सांगून कसं करायचं मतदान, अ आपलं एस सी मध्ये कॅन्डिडेट आहे त्यांना सर्वांना सांगायचं, अ मधून एस सी नंबरचं नऊ नंबरचं बटन दाबायचं आहे आणि शिट्टीला सर्वांनी मतदान करायचं आहे.
बघायचं.
हो, इधर देखो.
आज मिसारवाडीमध्ये सर्व तरुण आणि सर्व सिनियर व ज्येष्ठ अ, नेते सर्व इथं अ, अजयभाऊ शिंदे यांचं अ, पूर्णपणे जीवाभावातून काम करीत आहे आणि सगळ्यांनी अ, निश्चित केलं आहे की अजयभाऊ शिंदे यांची निशाणी शिट्टी आहे आणि या शिट्टीला अ, भरघोस मताने निवडून आणायचं आहे, असं हे सगळ्यांनी एक पक्का विचार केला आहे. त्यामध्ये अजयभाऊ शिंदे निवडून आल्यानंतर या मिसारवाडीत जे अधुरा विकास पडला आहे ते शंभर टक्के ते विकास पूर्ण करणार. अ, रोडचा असो, ड्रेनेजचा असो, लाईट असो, अजून पाण्याचा प्रश्न असो का कुठलाही प्रश्न असो, बचत गटाचा प्रश्न असो, तर हे पूर्ण जे अ, प्रश्न आहे मिसारवाडीत जे मागास पडले आहे ते ते प्रश्न पूर्ण ते अ, योग्य यांनी योग्य मार्गाने आणि यांनी ते करणार. कारण राजूभाऊचं काम असं आहे, व्हाईट काम आहे, कुठेही त्यांना डाग नाही आहे असं त्यांचं काम आहे. त्याच पद्धतीनं अजयभाऊ शिंदे सुद्धा या मिसरवाडीपासून तर हिनानगरपर्यंत असेच काम करणारे, विकासाचं काम होईल आणि हे मी नक्की शंभर टक्के सांगतो. म्हणून मी सगळ्या जनतेला सांगतो वा प्रभागमध्ये नऊ मध्ये की अजयभाऊ शिंदे यांची निशाणी शिट्टी आहे. या शिट्टीवर या- येणाऱ्या पंधरा तारखेला अं, बटन पहिलं बटन दाबून नऊ नंबरचं अजयभाऊ शिंदे यांना विजय करा, हीच माझी सगळ्यांना विनंती.
नऊ नोव्हेंबर.
सन्माननीय या शहराचे उपमहापौर व या महानगरपालिकेचे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन राहिलेले सन्माननीय या शहराचे प्रथम नागरिक माननीय राजूभाऊ शिंदे यांचे बंधू आज प्रभाग क्रमांक नऊ एस सी प्रभागामधून अजय भाऊ शिंदे हे निवडणूक लढवत आहेत. आणि राजूभाऊ शिंदे यांचा परिचय वास्तविक पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या लोकांना माहीत आहे की राजूभाऊ शिंदे हे अत्यंत चांगले आणि प्रभावी एक महानगरपालिकेमध्ये चांगली कामगिरी केली. ज्या ज्या भागामध्ये दलित वार्डामध्ये जे जे नगरसेवक निवडून आलेले असतील, ज्या ज्या पक्षातून निवडून आले असतील, परंतु त्यांच्यासाठी त्यांनी स्टँडिंग कमिटीमध्ये असताना त्यांनी भरीव निधी त्या वार्डाला त्यांनी दिलेली आहे. आणि म्हणून औरंगाबाद महा छत्रपती संभाजीनगरमध्ये आज रोजी ज्या ज्या भागामध्ये आजही त्यांचं नाव नवलिका आहे. आणि म्हणून आज मिसारवाडीमधून या प्रभागामधून अजय भाऊ शिंदे निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासोबत आम्ही एक मुख्य मुख्य संख्येने अगदी महिला व पुरुष या ठिकाणी एकजुटीने आम्ही त्यांचा प्रचार करत आहोत. निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर या वार्डाच्या समस्या बाकी राहिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी मुख्य लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी ज्या टँकरवर पैसे भरावे लागतात ते टँकर मुक्त करण्यासाठी निवडून आल्याबरोबर ते पाणी या सर्व लोकांना, या प्रभागातल्या लोकांना ते पाणी देणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेचे गार्डन, महानगरपालिकेचे आरोग्य दवाखाने, या ठिकाणी मोठमोठे रस्ते, त्या ठिकाणी महिलांसाठी आरोग्य सेवा असे अनेक उपक्रम त्या ठिकाणी ते राबवणार आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून या रस्त्यावरती एक शंभर दुकाने त्या ठिकाणी ते उभारणार आहेत. असे या ठिकाणी त्यांचा एक प्रभाव चांगला आहे आणि म्हणून आम्ही सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्यासोबत जोडलेलो आहोत आणि त्यांचा नक्की शंभर टक्के या ठिकाणी या प्रभागामधून, एस सी प्रभागामधून त्यांचा विजय निश्चित होणार आहे. आम्ही सर्वजण त्यांचं या ठिकाणी काम करत आहोत.